छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीनं राजमाता अहिल्याबाई होळकर चौक ते जय भवानी चौक रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याची कारवाई करण्यात आली आहे. यावेळी स्थानिक नागरिकांनी विरोध करत अतिक्रमण विभाग आणि पोलीस पथकावर दगडफेक केली होती. यावेळी संतप्त झालेल्या जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांना लाठीचार्ज करावा लागलाय. पाहूयात.
महानगरपालिका अतिक्रमण विभागाच्या वतीने शहरात अनेक ठिकाणी अवैध अतिक्रमणाच्या विरोधात कारवाई सुरू आहे. यातच विश्रांतीनगर ते जय भवानीनगर डीपी रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यात आले. यावेळी स्थानिक नागरिकांनी विरोध करत अतिक्रमण विभागाने पोलीस पथकावर दगडफेक केली. यावेळी संतप्त जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज करत जमाव पांगवण्याचा प्रयत्न केला. यावेळी बराच वेळ गोंधळ उडाला होता. या परिसरातील जवळपास दोनशे मालमत्ता बाधित होणार आहे. सकाळी पोलीस फौज फाट्यासह अतिक्रमण विभागाच्या पथकाने ही कारवाई केली आहे. याविषयी अधिक माहिती महानगरपालिका आयुक्त सौरभ जोशी आणि पोलीस निरीक्षक केंद्रे यांनी MCN NEWSशी बोलताना दिली आहे. बघूयात.
मागच्या एक तारखेला एक फेब्रुवारीला गॅस दुर्घटना, गॅस टँकरची दुर्घटना शहरामध्ये झाली. जालना रोडवर ही दुर्घटना झाली तेव्हा जालना रोड बंद करण्याचा वेळ आलेला होता. तर जालना रोड बंद झाल्यानंतर शहरामध्ये एक मेजर जे वाहतुकीची कोंडी होते आणि दुसरे पॅरलल रस्ते जालना रोडला कुठलेही नाहीत, त्यामुळे जालना रोडला पॅरलल असणारे रस्ते प्रायोरिटीवर त्या रस्त्यावरचा अनधिकृत बांधकाम हटवणे ही अशा मोहिमा महानगरपालिका हाती घेत आहे. त्यातलीच एक मोहीम म्हणून झेंडा चौक ते विश्रांती चौक ही साधारणतः डी पी रोड हा चोवीस मीटरचा डी पी रोड आहे, यावर बरेच अनधिकृत बांधकाम झालेले होते. याबाबत कल्पना सर्वांना होती. मागील नऊ वर्षापासून या प्रकारे कारवाई करण्याचा प्रयत्न झाला होता, तर कारवाई काही सक्सेसफुल होऊ शकल्या नाही. मात्र त्या दुर्घटनेनंतर जालना रोडला पॅरलल असणारे रोड जे आपण मोकळे करत आहोत त्यामध्ये हा एक मेजर रोड होता, म्हणून आज ही कारवाई ठेवण्यात आली. त्यासाठी रितसर ज्या आहेत नोटिसा महानगरपालिका अधिनियमानुसार सर्वांना देण्यात आलेल्या होत्या, त्या नोटिसा देऊन त्यांना एक सफिशियंट वेळ देण्यात आलेला होता. त्यानंतर आज आम्ही कारवाईला या ठिकाणी आलो. या कारवाईसाठी महानगरपालिकाचा मोठा स्टाफ आणि पोलीस प्रशासनाचा एक मोठा स्टाफ या ठिकाणी उपलब्ध आहे.
जोशी सरांनी सविस्तर जे काही घटनाक्रम झाला ते सांगितलेलं आहे. मी यापूर्वी सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. या ठिकाणी ज्याप्रमाणे महानगरपालिका प्रशासनाने तयारी केली होती त्याप्रकारे पोलीस बंदोबस्त राबवण्यात आलेला होता. आदरणीय पोलीस डी सी पी साहेब ए सी पी साहेब स्वतः होते, आम्ही चार पाच पी आय होतो आणि पूर्ण आमच्या आर सी पी होते. त्यांनी पूर्ण बंदोबस्त आणि तयारी केली होती. ती चर्चा चालू असतानाच लोकांनी आमच्यावर दगडफेक केली आणि त्याच्यामुळे म्हणजे आम्हाला मागं हटणं काही या परिस्थितीवर कायदा लोकांनी हातात घेतलेला होता, म्हणून आम्ही आमच्या पद्धतीने जेवढं होईल तेवढं म्हणजे संयमाची भूमिका घ्यावा हे मोहीम अतिक्रमण हटवण्याची यशस्वी करण्यासाठी आम्ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करत आहोत. योग्य तो बंदोबस्त. सुरुवातीला विरोध झाला, आता काही अडचण नाही, शांततेत चालू.
किती लोक जखमी झाले?
आमची कमीत कमी दहा पंधरा लोक जखमी आहेत. स्वतः मला तीन चार दगड लागले होते. हॉस्पिटलला आता जाऊन आलं, ए सी पी साहेब हॉस्पिटलला गेलेले. एका आमच्या आर सी पीच्या मुलीला खूप गंभीर मार लागलेले, तिला घाटी येथे ॲडमिट केलेलं आहे. असं वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये आमचे लोक जे जखमी होते पाठवले.